हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर आज ना मला ना गावी जायचं होतं, म्हणजे माझ्या सासरी जायचं होतं. म्हणून ना इकडे ना ही वहिनीची बहीण मला भेटायला आली होती आणि तिने थोडंफार सामान पण घेऊन आली होती. ती नाही ते जवळ राहून ना खरं तर ना आमची अशी योगायोग म्हणजे आज ती यायला आणि मी जाणार आहे म्हणून ती खास मला भेटण्यासाठी आली आणि एक योगायोगच मला तिला टाईम पण भेटला. आणि इकडे आमचा हा आहे तिचा मुलगा शिवराज आणि तो खूप सुंदर आणि खूप स्मार्ट आहे. आणि आई ना मला खूप ओरडत होती, गप्पा मारू नका. मग वहिनी म्हणले ते आम्ही सर्व बनवून ठेवले. आणि इकडे आमचा ना म्हणजे साट्याची करंजी आहे खाण्याचा आमच्या आईचा मूड झाला होता, म्हणून त्यासाठी आज ना साट्याची करंजी बनवण्याचा आम्ही बेत केला होता. आणि इकडे वहिनीच्या बहिणीने ही कोथिंबीर आणली होती, म्हणून ना त्यांची माझ्या मागे एकच घाई होती की ताई आज तुम्ही ना हे बनवा कोथिंबीरची वडी. आणि इकडे ना त्यांना बोरं पण खूप जास्त आवडत होते. ॲट अ टाईम त्या तीन कामाला लक्ष देत होत्या आणि ना खूप मजा पण येत होती. आणि आम्ही दोघे अशा आहात की आम्ही ना आमचा दिवस कसा निघून जातो काही समजत नाही. पण ना आमच्या दोघांचे मुलं एवढे मस्तीखोर आहेत, कारण त्या तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना याच्यामध्ये मी काही त्यांना इकडे घेतलंच नव्हतं. आणि इकडे ना तिने ना शेतातला तिच्या भाजीपाला घेऊन आली होती. हे काय म्हणजे तांदूळशाची भाजी आणली होती आणि पत्तागोबी वगैरे आणले होते. म्हणून ना मला पण तिने म्हणजे मी मुंबईला घेऊन जाणार होते आणि खूप मस्त भाज्या होत्या. खरं तर ना शेतातली भाजी म्हटलं तर खूप वेगळंच असतं बरं का. आणि ते एक प्रेमच असतं, तिने एवढे लांबून आपल्यासाठी आणलं आहे, त्याच्यामध्ये किती प्रेम असणार आहे तुम्हीच बघा. त्यानंतर आम्ही शेतामध्ये आलो आणि शेतात आल्यावर हा आहे आमचा कोंबड्याचा खुरवडा. म्हणजे हे ना गावरान कोंबड्यासाठी आम्ही स्पेशल बनवलं होतं. आणि इकडे ना पोल्ट्री पण आहे सरकारी कोंबड्यांची. म्हणजे हे वेगळं याच्यासाठी बनवलं आहे की ना गावरान कोंबड्यांना सरकारी कोंबड्यांचा काय आजार व्हायला नको, त्यासाठी आम्ही सेपरेट सेपरेट असं बनवून ठेवलेलं आहे. त्यानंतर मी ना शेतामध्ये कधी काही काम केलेलं नाही बरं का, पण थोडंसं गवत होतं आंब्याच्या बाजूनं, सगळं स्वच्छ होतं, फक्त तेवढंच घाण होतं, म्हणूनच ते मी साफ करत होते. आणि इकडे माझ्या मावशीला चालायला येत नाही म्हणून ती रिक्षामध्येच ती खात बसली होती हा चिवडा. आणि तर आम्ही सर्वजण शेतामध्ये ना चिवडा वगैरे खात बसलो होतो. आणि हा कुत्रा ना आम्हाला रागा रागा बघत होता की कधी त्यांनी आणि त्या कुत्र्याची माझी कधी ओळखच झालेली नव्हती. त्यानंतर इकडे करंजी, लाडू, शंकरपाळे आम्ही सर्वजण खात बसलो होतो. आणि इकडे ना गप्पा चालू होत्या. आणि मी ना फेब्रुवारी महिन्यात पण आले होते. फेब्रुवारी महिन्यापासून ना माझे व्हिडिओ सगळे बंद झाले होते, तेव्हापासून आम्हाला व्हिडिओ टाकायला काही टाईमच भेटला नव्हता. कारण तेव्हापासून माझ्या मागे एक ना एक जण आमच्या घरात आजारी पडतं आहे. कोण म्हणजे लहान लहान मुलं असेल ना ते तर सारखं आजारीच पडतं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर ना आम्ही शेतामध्ये आल्या हे पेरू, आमच्या पेरूला एवढे छान पेरू आलेले आहेत की खूप जास्त गोड लागतात. ते बघूनच माझ्या तोंडाला पाणी आलं होतं.
त्यानंतर इकडे आहे बोरीचं झाड, हे चिंचाचं झाड, असं सर्व आम्ही फळं ना शेतामध्ये लावलेली आहेत. इकडे मी आमचं शेत तुम्हाला दाखवते, इकडे काय काय आहे. इकडे गजरास वगैरे लावलेला आहे आणि तिकडे गजरासमध्ये पाणी चालू आहे. हा हे ना फेब्रुवारी महिन्यातलं वातावरण आहे, त्यावेळेस ऊन पण होतं बरं का. आणि थोडंसं इकडे बघू शकता, हे ना लिंबाचं झाड, इकडे नारळाचं झाड, नारळाच्या झाडाने खूप जास्त शोभा आलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला आम्ही असे चिक्कू, संत्री, मोसंबी ह्या सर्व गोष्टी आम्ही लावलेल्या आहेत. कढीपत्ता पण आमच्या घरचाच आहे बरं का. आणि इकडे जी काही टाकी दिसलेली आहे तिथं ना आमचं गाव म्हणजे सरकारी कोंबड्याचा पोल्ट्री फार्म आहे. त्यानंतर मी आले कोट्यावरती, म्हणजे आमच्या गाईचा गोठा म्हणा. आणि इकडे ना हे आहेत बंदिस्त शेळ्या. आमच्याकडे शेत 10-15 शेळ्या, 15-20 शेळ्या होत्या आणि आम्ही ना शेळीपालन केलं होतं. त्यांच्यासाठी आम्ही बंदिस्त शेळ्या बनवल्या होत्या. आणि इकडंच ना गोट्यासमोर ना आम्ही थोडंसं असं आळूचे गड्डे लावलेले होते, म्हणजे आळूचे पानं पण आमच्या घरचेच आहेत. शेत असेल ना तर आपण शेतामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी लावत असतो. आणि त्यानंतर इकडे ना मी हे शेळीचा जवळून व्हिडिओ घेतला आणि मला तर खूप भीती वाटते, कारण शेळी मारेल याची. आणि इकडे बाळ पण माझं खूप खुश झालं होतं, कारण त्याने शेळी पहिल्यांदाच बघितली होती. त्यानंतर आई शेताला एक चक्कर मारायला गेली. ती शेतात आली ना प्रत्येक वेळेस ती एक शेताला चक्कर मारून येतच असते. त्यानंतर ना इकडे खूप सुंदर असं वातावरण झालं होतं. आणि म्हणजे आणि इकडे माझा बाबू बघा, त्याच्या हातामध्ये मोबाईल आणि तो ना शेळीचं रिॲक्शन बघितलीच असेल. शेळीला त्याने पहिल्यांदाच हात लावला होता आणि तो खूप घाबरला, त्याला वाटलं ती चावते की काय. पण ना त्याचा जो मामा आला त्या मामासोबत त्याने हा आहे त्याचा मामा, म्हणजे माझा छोटा भाऊ, म्हणजे आत्ते भाऊ आहे हा माझा, म्हणजे आत्या आहे माझ्या आत्या तर आता नाही आहे आणि आत्या आणि मामांना हे जग सोडून गेलेले आहेत, म्हणून ते आमच्या इथेच राहतो. आणि ह्याला तर खरं तर आम्ही लहान भावासारखं सांभाळतो आणि तो लहानपणापासून इथेच राहतो. त्यानंतर ना स्प्रिंकलर हातरायचं काम चालू होतं आणि तो पण खूप मेहनती आहे माझ्या आत्ते भाऊ. आणि आम्ही सर्वजण शेतामध्ये, सर्व आमची आई वगैरे सर्वजण आम्ही ना असं हे स्प्रिंकलर हातरायचं काम चालू होतं आमचं. म्हणून इथं मी पण आईला थोडीशी हेल्प केली होती आणि ना काम करून आम्हाला थकवा आला होता. त्यानंतर पाणी प्यायची खूप जास्त इच्छा झाली, पण ना कोट्यावर कोण जाणार, म्हणून ना माझ्या वहिनीलाच आम्ही पाठवलं होतं, कारण ना त्या पाणी घेऊन येतील आणि त्यांना ना हे काही काम करायचं पण नव्हतं, कारण ना हे खूप ओझ्याचं काम होतं, म्हणून आई आणि मीनेच हातरले होते असे स्प्रिंकलरच्या नळ्या. आणि आईचं पण इकडे जोडायचं काम चालू होतं. खास तर आम्ही ते स्प्रिंकलरच्या कामामुळे इकडे आलो होतो आणि आम्ही पाणी वगैरे पिलो आणि आईला पाणी द्यायचं होतं, मावशी काकाला सर्वांना, म्हणून ना आता त्या वहिनींना सर्वांना पाणी वाटप करणार होत्या. आणि एक ना शेतातली हवा म्हटलं ना खूप छान वाटतं बरं का. मला तर शेतामध्ये यायला, माझ्या सासरी शेती असून पण खूप जास्त लांब आहे, तिथे मी फक्त आत्तापर्यंत दोनदाच गेलेली आहे बरं का. आणि त्याच्या आधी मी कधी गेलेलीच नाही. आणि आईचं शेतात ना आम्ही ऑटो घेऊन जात असतो. आणि ह्या मावशी ना ही माझी ऑटो चालवते आणि हे काका, हे मावशी काकांना त्यांना जास्त चालायला येत नाही, म्हणून ना ते आपल्या आरामात येत होते. म्हणून इकडे बाबू बघा माती खेळत होता, त्याला खूप भारी वाटत होतं, कारण ना त्याने आजपर्यंत शेतामध्ये कधीच असं म्हणजे मोकळ्या हवेत तो आला पण नव्हता आणि मी त्याला जास्त घेऊन पण येत नाही, कारण ना तो खूप नाजूक आहे. पण ना खरं तर ना शेतामधली हवा आणि घरची हवा आणि शहरातली हवा खूप फरक आहे. तो शहरामध्ये दमट वातावरण आणि गावाकडे ना खूप मोकळं वातावरण असतं आणि खूप फ्रेश वातावरण असतं. त्याच्यामुळे आम्ही ना वर्षातनं 2 वेळेस येतो, पण अशात माझे 2 छोटे मुलं आहेत म्हणून आम्ही वर्षातनं 4 वेळेस येतो. आणि इकडे माझ्या मावशी काकाचा व्हिडिओ बनवणं चालू होतं आणि तिचं मी व्हिडिओ शूट करत होते. व्हिडिओ शूट केल्यामुळं ना ती माझ्यावर रागवत होती. मग थोड्याफार नळ्या राहिल्या होत्या, ते पण मी आणायला गेले आणि आमच्या इथे स्प्रिंकलर जोडत होती म्हणून तिला म्हणलं तू थोड्या वेळ बस, आणि इथे बाबूंना सावलीत बसवलं होतं. तर ना मी असं कधीच उन्हामध्ये माझ्या मम्मीने मला आजपर्यंत काम करायला लावलं नाही. आपलं शेत आहे म्हणायला लाजायची काही गरज नाही आणि मी सर्व कामं शेतामध्ये आल्यावर करतच असते. तर बघू शकता ह्या सर्व स्प्रिंकलरच्या नळ्या आणून ना माझा पूर्ण असा एक खांदाच गेला, एवढं दुखायला लागलं होतं. तर चला मी व्हिडिओ इथेच एंड करते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.